शुभ संध्याकाळ. कशा आहात? छान ना? मी पण मस्त मजेत आहे. दिवस मावळायचा टायमिंग आहे. मी आलते सरपान न्यायला. हो का इथं तुराट्या ठेवल्यात मी. हो का इथं तुराट्या ठेवल्यात मी मोडून आणि रानात आलते. तर हो का ही आली. हो का ही तुम्ही तर ह्यांना ओळखतच असताना, कोण ओळखतंय काय माहिती, कोण नाही. ही जी आहे आणि ही 2-4 दिवस झाले हिंडत येत रानांनी पिशव्या घेऊन. हो का ही तर आताच आली, ती गेली बाहेर तिकडं पिशवी घेऊन. आणि कुठं देवळांनी आणि कुठं कुठं एवढ्या एवढी एवढूशा लेकराला घेऊन झोपत या माझ्या चुलत भावाची बायको. भाऊ नाही माझा, चुलत भाऊ माझा वारलाय, 7-8 वर्ष झालं वारला असं. हिने केलं तर कुठं आईबापा बरोबर, कुठं भांडणं आईबापा बरोबर, आणि इकडं आली या. मी किती वेळा तिला फोन लावलाय, नाही नाही म्हणता जवळजवळ मी 10-15 वेळा तिला फोन लावलाय. इंस्टाला आहे ना ती, तर मी तिला कमेंट पण केल्यात, मॅसेज पण केल्यात बरंच, तरी फोनसुद्धा उचला ना का मॅसेजला रिप्लाय करीना का कमेंटला रिप्लाय करीला, काय सुद्धा नाही. हो का एवढू एवढूशी लेकरू एवढू एवढूसं घेऊन कुठं बी फिरत आहे रानावनांनी. हा का आता कुठं बी काय पण लांडगं आहे तर कुठं वाघ, एकतर कुठं पण काय पण असतंय, हे विचारच करीत नाही. काय झालं भांडण घरी भाऊजईन भावाचं काय झालंय, आम्ही पण एवढं विचारलं नाही अजून. आली तर म्हणलं ये बाई चल म्हणलं घरी राहा म्हणलं 2-3 दिवस. म्हणते बळं बळं ठेवली होती, तशीच चालली होती ती पण, अशी लगेच डांबरीच्या इकडून चालली होती. म्हणलं राबाय आली तर 2 दिवस राहा म्हणलं. 2 दिवस नाही म्हणली, नाही नाही म्हणली, आजच्या दिवस तर राहा म्हणलं. एवढ्या एवढ्या लेकराला घेऊन कुठं ग जायची म्हणलं. मला तर वाटतंय तिचं ना ह्या देवळातच मुक्काम तिच्या मनात असेल, त्याच्यामुळंच ती ना थांबत नव्हती इथं. कितीची किती वेळ हो का ह्या पुरीच्या हाताला धरून मी ओढते तरी ऐका ना. आणि नुसतं काय झालं का ती इंस्टाचा कॅमेराच ओपन करते आणि व्हिडिओ काढते. थोडं काय झालं का म्हणे अजून ही लागली व्हिडिओ करायला ही पण. ही तिकडून काय झालं ना, आपण असं काय असं बोलायला लागलं ना आपलं प्रायव्हेट, तरी लगेच अशी कॅमेरा धरती या व्हिडिओ काढते, कॅमेरा धरती व्हिडिओ काढते. जसं काय ती लईच ही लागून गेल्यावानी 10 बाऱ्याच कॅमेरा काढते. तरी मी व्हिडिओमध्येच म्हणलं, म्हणलं काय गं म्हणलं 10 वेळाच काय असलं तरी म्हणलं कॅमेरा काढती आणि बोलतीस, म्हणलं कॅमेरा काढतीस आणि बोलतीस. म्हणली नाही मी कॅमेरा धरणार आहे ना, असंच आणि तसंच आणि नुसती ह्याच्यावानीच बोलत यावं, नीटनीटकं तर बोलतच नाही. काय झालं काय माहिती, मला तर वाटतं हिचीच काहीतरी चुकी असन, भावाला आणि भाऊजाईला भांडली त्याच्यामुळेच ही अशी हिंडती आहे. पुरीला हो का एवढ्या एवढ्या पुरीला घेऊन आली हो का, इथं पिशवीत कपडे घेऊन आले हो का, हातात पिशवी घेऊन फिरती पुरीला घेऊन. आणि निघाली होती पुरीला उडत डांबरीने. बया म्हणलं आता पुरीला म्हणलं कुठे नेऊ बिऊ नको म्हणलं, एवढी एवढीशा लेकराला किती केलं तरी आपल्या भावाचं लेकरू या म्हणलं, नेऊ नको आजच्या दिवस कुठे बी इथं राहा म्हणलं, आजच्या दिवस रातच्या रातन तुला म्हणलं नाही राहायचं ना तर रातच्या रात राहन, परत कुठं जायचंय तिकडं जा बाय म्हणलं. यायला लागले आता एवढं एवढं लेकरू इकडं गावात आणि हिन कसं खेळतंय बघा की हो, एवढ्या एवढ्या लेकराला कुठं घेऊन तरी फिरतात का हो? मी म्हणते मानलं, मान्य आहे मला की झाल्यात भांडणं भावाची आईची झाल्यात भांडणं, पण असं काय लगेच पिशव्या भरून लेकराला घेऊन निघायचं असतं का हो पावसा पाण्याचं एवढ्या एवढ्या लेकराला धरून?
आता पण हाताला धरून अशी ओढीत होती. तुम्हाला सांगा बघा दुसऱ्या ब्लॉगमध्ये ती कशी कशी तिने केलंय आल्यावरती. असं नुसतं अशी असं भांडणं करून आल्यावर कसं माणूस असं बोलतं हे करतं, असं नाही ती करीत अजिबात. नुसती गुरमी मध्येच बोलते. ती काय बोलली ना माझ्या बापाला ती मी तुम्हाला नक्की पुढच्या वेळ व्हिडिओमध्ये सांगेन. माझी चुलत भाऊजे म्हणल्यात माझा वडील तिचा चुलता आहे. काय काय बोलली ती आल्या लय उरकलंय तिने, पण मी गप बसले. उगल 2-3 दिवस म्हणलं हिंडतंय पिशवी घेऊन कुठं बी रानावाळाने, म्हणलं कशाला त्याला बोलायचंय काय बी, म्हणलं राहू दे म्हणलं आजच्या दिवस आज काहीच म्हणू आहे म्हणायला नको तिला, म्हणलं उद्याच काय असेल ती तिला बोला येईन म्हणलं. बसलंय ती पोरगी. तुम्ही असं तुझी आई तुला भूक लागल्या कुठं द्यायची का ही काही घेऊन खायला द्यायची होय?
मी सांगितलंय ना, मी तुला पहिलंच सांगितलंय ना, मी येत नसते.
आणि पाणी ही ताण ही लागल्यावर
मला अजिबात फोन लावायचा नाही, मला कुणीच फोन लावायचा नाही. मी गुढीच सांगते.
फोन बोलते या. फोन आल्यापासून फोन बंद नाही तर फोनच येतोय.
हा, गुढीच गुढीच सांगते मी. अजिबात अजिबात मला फोन लावायचा नाही, मला विचारायचं पण नाही मी कुठे गेले आणि काय गेले. हा, नाही विचारायचं मला.
बोलण्यातच लय गुरुमी आहे, नीटनीटकं बोलतच नाही. किती दिवस झाला आलंय ना, 2-3 दिवस आले हिंडले भांडणं करून राहिलेलं माणूस कसं असं नीट असतं, असं ही तसं ही असं अशी अजिबात बोलत नाही, नुसती गुरमीतच बोलती हो.
माझ्या डोक्याला अजिबात टेन्शन द्यायचं नाही कुणी. मी गुढीच सांगते. लय झालंय. अगोदर कळलं नव्हतं का तुझ्या सुनाला लेकाला दापायचं? तू दापलं का सुनाला लेकाला तुझ्या? हा, तुझ्या सुनाला लेकाला दापलंय का?
मला तर वाटतंय हिनेच भांडणं केली असते भावाबरोबर भाऊजाईबरोबर.
हा, नाही का नाही दापलं?
हिच्या बोलण्यातच कळतंय मला आल्यापासून.
मग आता कशाला म्हणते तू येन जा? हा, काय संबंध येतोय? नाही सांग ना, तुझा काय संबंध येतोय? तू अगोदर सुनाला लेकाला दापलं का तुझ्या? नाही का नाही दापलं? एवढी सून भांडत होती, लेक भांडत होता, तू दापलं का?
एवढी आईला बोलते, मला एवढं सांगायचं या आईला लेकं पण सारखाच आहे, लेकं पण सारखीच आहे.
हा, नाही का नाही दापलं? मग आता कशाला तू म्हणती म्हणा ये म्हणून?
एवढं मोठं पोट आहे तिच्या भाऊजाईचं, कशी काढून दिनो हिची आई सुनाला?
माझी मी मरू, मी मेले ना तर माझ्या मैतीला, मी मेले ना माझी मैत, मी काय म्हणेन म्युन्सिपाल्टीवाल्यांना माझी मैत करा किंवा मला एखाद्या दिवशी खड्डा करून त्यात पुरा, कुठं पण पुरा मला, कारण माझ्या नशिबाला असा पण वनवास आलाय ना, तसा पण आलाय ना.
का असलं बोलणं हे अशीच बोलत होती आल्या आल्या मला बी.
हा, मी कुठेही मी नाही सांगणार, मला विचारायचं पण नाही, मी सांगणार पण नाही, काय गरज नाही मला सांगायची.
आता मी काय करते, हिच्या आईचा नंबर घेते हिच्याकडून, ते काय म्हणते ती भांडणं कशाहून झाले ते.
हा, अजिबात मला फोन लावायचा नाही, मला विचारायचं नाही, काय नाही. हा, मी मरू नाही तर काय करू, काय घेणं देणं नाही.
अशीच कडक आहे बोलायला, अशीच करते. आल्या आल्या पण तिने लई उरकलं तिथं माझ्या वडिलांना ह्यांना सगळ्यांना धरून लय बोललं, पण मी काय केला नाही.
हा, मी आले आले कुठं काय आहे ना म्हणून तुम्हाला काय करायचंय म्हणा, मी कुठं पण येऊ.
तिने काढलाय बघा व्हिडिओ, इंस्टाग्रामला टाकीन, नक्की बघा तिने तिच्या इंस्टाग्रामला.
कशामुळे फोन करताय तुम्ही? हा, कशामुळे तुम्ही फोन करताय मला? काय गरज नाही फोन करायची. बापूला सांग आणि सगळ्यांना सांग. हा, ठेवू का? हा.
अगं पण कशाला आईने काय केलंय तुला, कशाला एवढं उरकती गायला, कशाला एवढं बोलती? आईने काय केलं या?
अहो ताई, मी तिथं होते ना, मी तिथं होते तेव्हा सगळ्यांनी, आता तुमची पण आयडी व्हायरल आहे, माझी पण आयडी व्हायरल आहे. तिथं होते ना तर त्यांनी माझ्याबरोबर लय भांडणं काढली, उगच उगच माझ्याबरोबर भांडणं काढली. चिवताईला विचारा, चिवताई किती भांडणं काढली ग त्यांनी? हं? माझी काय चुकी पण नव्हती आणि काहीच नव्हती, उगच उगच माझ्यासोबत भांडत होती.
अगं पण मी काय म्हणते, जाऊ दे मरू दे, भावजाईचं पण आपल्या एवढं मोठं पोट आहे, एवढ्या लांब एवढ्या एवढ्या लेकराला नसतं घेऊन यायचं. तिथं कुणी असेल ना तुझी चुलत, कुणी चुलत भावजाई, कुणी चुलत भाव बहिणी तिथं.
कोण नाही माझं, मला कोण नाही.
तू एवढ्या मोठ्या पावसा पाण्याचं ग एवढ्या मोठ्या लेकराला ओढीत कुठे बी फिरती. रडू नको आता ग बस.
नाही रडत नाही मी, माझं डोकं फिरलं.
चला.
मला एवढंच म्हणायचंय ताई, त्यांनी काय करायला पाहिजे आता? लेक हो का, लेकाला वेगळं धरायचं आणि लेकीला वेगळं धरायचं. मग सुनाला दापायचं आणि लेकाला बी दापायचं ना. ती आई बी मला दाबती. आ मग मी काय करू?
अगं सुनाला परत बोलाय गेल्यावर परत अजून तिला राग येईन म्हणून आई तुलाच दापत असन म्हणत असन, म्हणजे ही बी ग बसन. आईचं सगळीकून जीव तुटतो आईचा, आपण काय करीन आई तरी. आई बाप म्हातारं झाल्यावर तसंच असतं त्यांचं, नसतं काय ते.
तुमची सासू बघते वाटतं इकडं ताई.
जाऊ द्या माझ्या पण त्याच्यामुळं मी म्हणते तुला घरी काय ह्या भांडणाचा मूळ पाया नको काढू. एक तर माझी पण आधीच भांडणं चालू इथं, म्हणून तुला रानातच म्हणलं आधी सांगावा घरी काय भांडणाचं काय काढू नको. आली तर राहा, चांगली राहा, भांडणाचं काहीच काढू नको घरी, आपला आनंदात आल्यावानीच राहा. त्यांना काय अजून माहिती नाही तुझ्या इथं असं भांडण चालू आहे, तू निघून गेली आणि काय. पण मला माहिती या, त्यांना पण माहिती, पोरांना पण माहिती.
नाही, ते मोबाईल नाही जास्त वापरत. तुमची आयडी बघितली होती मी मध्ये, तुमची युट्यूबची इंस्टाची आयडी बघितली होती मी, फॉलो केली मी इंस्टावर आयडी फॉलो केली तुमची.
त्याच्या आणि फॉलो केली मग मेसेज काय का तुला झालं करायला? किती झालं, किती मेसेज केलं मी तुला?
अहो ते काय होतंय ताई, जरा टेन्शन मुळे मी बघितलंच नाही युट्यूब.
अगं आपल्या माणसांचं बी नाही होय तुला रिप्लाय देता येत का गड्या काय असं तसं. तुला कमेंट पण केल्या किती लोकांनी, मी तुझ्या व्हिडिओ खाली कमेंट केलेली माझ्या घरी ये शीतल म्हणून किती लोकांनी लाईक पण केल्या. तर तू लोकांना रिप्लाय पण करते, पण आमच्या सारख्यांना फोन केला कमेंट केला का रिप्लाय करीत नाही, जाणून बुजून केल्यावानी करीत या.
जाऊ दे आता, चला घरी.
चला चला. तर मी मी नाही काय होतंय काय नाही उद्या सगळं दाखवणार आहे. हिनी पण ना मगाशी इंस्टाग्रामला काय काय उरकलंय नक्की हिच्या आयडीवर जाऊन बघा तुम्ही. पण मी काहीच बोलले नाही हो तिला एवढं एवढं लेकरं.
आता ताई मी खरं तीच बोलले ताई, तुम्ही किती वाढवायला लागलात बरं.
दोन चार दोन चार दिवस झालं म्हणलं हिंडती या, जाऊ दे मरू दे राहू दे आजच्या दिवस. भाकरी ही पोरगी मागास म्हणत होती भूक लागली, म्हणली स्वयंपाक ही करते घरी गेल्यावर घालते रातच्या रात ठेवते. रायना सुद्धा पुरीला ओढत चालली तिकडं. मला तर वाटतं शिगुडच्या देवळात राहायची होती का काय काय माहिती. आता ना तुम्हाला ना नक्की ना बाकीचं ना उद्याच्याला दाखवीन. आता आमच्या घरचे पण इकडं बघायला लागलेत, म्हणत्यान कोण आलंय काय माहिती, तिथंच बसली या घरी. काय मी ही सांगत नाही भांडणं तणणं हे उघड डोक्याला त्रास.
नाही ताई, तुम्ही पण मला तसेच करायला लागलात का?
अगं नाही, पण तू मगाशी कशी बोलली तुला काय माहिती नाही.
मी काय बोलले ताई? मी फक्त मित्रांनो तुम्हीच सांगा, मी फक्त ह्यांना काय म्हणले, माझं जी माझ्या मिस्टरांकडलं जी घर आहे ते ह्यांच्या वडिलांनी नावावर करून घेतलंय, मग त्यांचा काय संबंध येतोय बरं नावावर करून घ्यायचा?
ऐका हे काय म्हणते या, हे जे घर आहे ना तिकडच्या सासऱ्याच्या घरचं ते माझ्या आईवडिलांनी घेतलं या. म्हणजे हिला काय माहिती नाही. ही जसं
अहो मी स्वतः कचरीत जाऊन बघितलंय, ग्रामपंचायत मध्ये जाऊन बघितलंय, ह्यांच्या वडिलांनी नावावर करून घेतलंय.
ही ही जशी पोरगी ही झाली ना तसं आमचा भाऊ वारला आणि तशी ही इकडे हिला काय सुद्धा माहिती नाही. हिला म्हणते मी तुझ्या दिराला आता सासू सासरं तर तिला नाही तर आता दिराला जाऊन विचार खरी काय आहे काय, उगच्या उगच नको कुणाला बोली.
अहो म्हणजे कागद खोटा बोलतो का मित्रांनो? तुम्हीच सांगा, कागद खोटा बोलतो का? कागदावर कचकचीत ह्यांचं उतारा, ह्यांच्या नाव वडिलांच्या नाव उतारा निघतोय.
पण माझ्या बापाला काय करायचंय तुझं घर घेऊन? तो माझ्या बापाला काय तर लय 10 लेक काय किती लेक आहे तर तेव्हा माझा बाप त्यांचं घर घेऊन तुझं घर घेऊन हे करीन.
अहो ताई तुम्ही तुमचंच कसं काय खरं करता बरं ताई?
तुम्हाला मी कागद दाखवू का? तुम्ही स्वतः चला बरं कर्जतच्या ह्याच्यात ग्रामपंचायत.
हा, मग घेते मी बरोबर, त्यांना पण फोन करते, घेते. मला माहिती आहे सगळं कुणाचं घर कुणी घेतलंय.
तुम्ही सांगा, मी माझं घर मागते. आज मी घरासाठी एवढं लांब लांब फिरते, मी माझ्या लेकराला घेऊन वन वन फिरते, वाटण तिथं राहते. मग मी बोलायला गेले की ताईला, मी ताईच्या घरी मी का आले, मला यायचं नव्हतं, मी इथून पण पुढे चालले होते, ताईने मला आवाज दिला. पण चालता चालता मी ताईला विचारलं की ताई तुमच्या तुम्ही वडिलांना फोन लावा, माझ्यापेक्षा जास्त ती ह्यांचं ऐकणार आहे. अहो जवळ न गेलं तरी बोलत नाही का, लेकरांना 5 रुपयाचा बिस्किट पुडा कोण देत नाही. मग ह्यांचं काम आहे का नाही वडिलांना सांगायचं की बाबा तुझं काय असेल ते नवऱ्याचं धर बाबा तुला. मी तिथं कशी बी करून
अहो, ही नुसती बोलती, हिला काही माहित नाही बघा कुठं काय झालंय काय नाही, हिला काय सुद्धा माहिती नाही. नुसती बोलती, आल्यापासून डांबरीवरनं खाली उतरले का माझ्यावर चालू केलं. आणि तिने व्हिडिओ पण काढला इंस्टाग्रामला, टाकते का नाही काय माहिती आता. तुम्ही बघा तिच्या इंस्टाग्रामला जाऊन कशी कशी बोलती, तरी मी काय नाही म्हणलं तिला, शांत बसले. कुठं आपल्या इथं आली त्याच्यामुळं वाद नको आता. जाऊ द्या.
आता ताई, मी व्हिडिओ काढला, तुम्हाला राग येईल का?
हिथंच व्हिडिओ हिथंच व्हिडिओ हिथंच संपवते आता आणि जाते हिला घरी. कशाला काय बोलायचं आपल्या दारात आली.
नाही, आता मी पण व्हिडिओ काढते, तुम्हाला राग येईल.
उद्या चला टाटा, व्हिडिओ इथे संप.